आपण काही विचार केलाय का, कष्ट करूनही महिन्याअखेर खिशात काहीच राहत नाही? उत्तर सोपं आहे. आपण कमवत नाही तितकं हरवत असतो आणि आपल्यालाच कळत नाही. आजची ही कथा आहे अशाच मनी ट्रॅपची, जी शांतपणे आपल्याला गरीब ठेवतात. राहुल नावाचा एक तरुण होता. नोकरी करणारा, स्वप्नांनी भरलेला, पण नेहमी पैशाच्या कमतरतेत अडकलेला. तो स्वतःला नेहमी एकच प्रश्न विचारायचा, मी कष्ट करतो, पगार मिळवतो, तरी मी गरीबच का? एके दिवशी रात्री तो ऑफिसहून घरी जात असताना वीज गेली. रस्त्यावर अंधार, शांतता इतकी की स्वतःच्या श्वासाचा आवाजही ऐकू येत नव्हता. अचानक समोर एक म्हातारा दिसला. काळं कोट, लांब दाढी, हातात एक काठी. तो म्हणाला, तुला माहिती आहे का तुला पैसे का राहत नाहीत? राहुल घाबरून म्हणाला, क क काय म्हणताय काका? म्हातारा स्मित करून म्हणाला, तुला मी मनी ट्रॅप दाखवतो, जे तुला गरीब ठेवतात. राहुलच्या अंगावर काटा उभा राहिला. म्हाताऱ्याने काठीने रस्ता ठोकला आणि अचानक सगळं त्याच्या डोळ्यासमोर बदललं. जणू तो एका वेगळ्याच जगात होता. पहिल्या खोलीत त्याने पाहिलं, लोक मोठमोठ्या मोबाईल दुकानात उभे EMIचा फोन घेत होते. म्हातारा म्हणाला, पहिला मनी ट्रॅप, इच्छा जास्त, उत्पन्न कमी. हवं असतं सगळं, पण पगार परवडत नाही. EMI हा अदृश्य साप आहे. एकदा गुंडाळला की वर्षानुवर्षे सुटत नाही. राहुल पुढे गेला तर दुसरी खोली, जेवणाचे stall, fancy coffee, online foods order करणारे लोक. म्हातारा म्हणाला, दुसरा मनी ट्रॅप, छोटे पण सततचे खर्च. एक एक ऑर्डर छोटी वाटते, पण महिन्याच्या शेवटी हजारोची चोरी करते. राहुल मागे पाहिलं, प्रत्येक प्लेटमधून पैसे धुरासारखे उडत होते. पुढच्या खोलीत अंधार होता, दारे बंद आणि आत लोक हातात scratch card, sport betting, lottery ticket घेऊन बसलेले. त्याच्या डोळ्यात अपेक्षेची चमक होती, पण चेहऱ्यावर निराशेची रेषा. म्हातारा त्याच्या कानात म्हणाला, तिसरा मनी ट्रॅप, जलद श्रीमंत होण्याची लालसा. लोक मेहनतीपेक्षा शॉर्टकटवर विश्वास ठेवतात आणि जास्तीत जास्त पैसे गमावतात. अचानक खोलीत वारा सुटला आणि त्या लोकांनी हातातील तिकिटासोबत त्यांचे नोट्सही हवेत उडताना पाहिले. राहुलच्या अंगावर काटा आला. पुढे तो तिसऱ्या दाराकडे गेला. ही खोली खूप मोठी होती. आत लोक मॉलमध्ये खरेदी करत महागड्या ब्रँडच्या वस्तू फोटो काढत होते, क्रेडिट कार्ड स्वाईप करत होते, पण त्यांच्या पाठीवर साखळदंड बांधलेले दिसत होते आणि ते साखळदंड त्याच्या क्रेडिट कार्डशी जोडलेले होते. म्हातारा म्हणाला, चौथा मनी ट्रॅप, दिसावं तसं जगावं. लोक इतरांना प्रभावी करण्यासाठी खर्च करतात, पण स्वतःला कधी विचारत नाहीत, हे खरंच मला गरजेचं आहे का? राहुल थरकला. पुढे पाचव्या खोलीत त्याने पाहिलं, लोक सोफ्यावर बसलेले, मोबाईलवर स्क्रोल करत, काहीही न शिकता वेळ घालवत. म्हातारा म्हणाला, पाचवा मनी ट्रॅप, कौशल्यात गुंतवणूक न करणे. कायम एकाच पगारावर अडकणे म्हणजेच स्वतःला भविष्य बंद करणे. पुढे आणखी मोठी खोली होती, शांत, धुसर. आत एक तरुण नकाशाकडे पाहत होता, पण त्याच्या आजूबाजूला गोंधळ होते. बिलांचे ढीग, कर्जांचे पत्रे, चुकीचे आर्थिक निर्णय. म्हाताऱ्याने गंभीर आवाजात सांगितलं, सहावा मनी ट्रॅप, योजना शून्य जीवन. ज्याच्याकडे प्लॅन नाही तो इतरांना प्लॅनचा बळी बनवतो. राहुलकडे पाहून तो म्हणाला, हे सगळं तुला परिचित वाटलं ना? राहुलने हळूच मान हलवली, कारण सगळ्या चुका त्यानेच केल्या होत्या.
मग म्हाताऱ्याने हातातली काठी वर उचलली आणि मोठ्याने म्हणाला, यातून बाहेर पडायचं असेल तर तीन गोष्टी कर. पहिली, खर्च लिहून ठेव. दुसरी, इच्छेपेक्षा गरज निवड. तिसरी, अतिरिक्त उत्पन्न तयार कर. अचानक सगळं हवेत उरलं आणि राहुल परत रस्त्यावर उभा होता. पण आता तो बदललेला होता. त्या म्हाताऱ्याचा आवाज त्याच्या कानात अजूनही घुमत होता. मनी ट्रॅप तुला गरीब ठेवतात. जोपर्यंत तू त्यातून सुटायला शिकत नाहीस, तोपर्यंत तू गरिबीतच राहणार. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.